नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Gyanmanch वर. आज आपण गीतेच्या नवव्या अध्यायात प्रवेश करणार आहोत. हा अध्याय आहे राजविद्याराजगुह्ययोग. हा विद्या म्हणजे श्रेष्ठ विद्या आणि हा गुह्य म्हणजे अत्यंत गुप्त. सर्व योगांचा सार आणि सर्व सत्यांचे हृदय जिथे आहे तो अध्याय. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर उभा असलेला अर्जुन अजूनही मार्ग शोधत होता. त्याची जिज्ञासा वाढत होती, कारण जो प्रश्न एकदा मनात उठतो तो ज्ञानाचा दरवाजा उघडतो. परंतु आता श्रीकृष्णाला पुढील पायरी सुरू करायची होती. ते अर्जुनाला म्हणाले, पार्थ, तू माझा भक्त आहेस आणि मित्र देखील. म्हणून मी तुला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी अत्यंत पवित्र, अत्यंत श्रेष्ठ आणि अत्यंत गुप्त आहे. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानदेव सांगतात, भगवंत ज्ञान देतात, पण त्यासाठी पात्रता हवीच. आणि पात्रता म्हणजे मंदिरात पूजा नाही, जानेवारीत वारी नाही, ती म्हणजे श्रद्धा. श्रद्धा असल्याशिवाय राजविद्या मनात उतरूच शकत नाही. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे ज्ञान ज्या मनात उतरते ते मन भयमुक्त होत जाते. माणूस नुसता जगत नाही, तर त्याला जगण्याचा आधार मिळतो. ज्ञानदेव सांगतात, भक्ती आणि विज्ञान दोन्ही इथे एकत्र आहेत. भक्ती म्हणजे प्रेमाचे विज्ञान आणि हे विज्ञान आहे परमात्म्याचे. श्रीकृष्ण म्हणतात, सर्व विश्व मी व्यापले आहे, सर्व भूतांमध्ये मी आहे, पण भूत माझ्यात नाहीत. हे माझे परब्रह्म स्वरूप आहे. इथे अर्जुनाच्या मनात एक प्रश्न उठतो, कृष्णा, तू सर्वात कसा आहेस आणि सर्वात स्वतंत्रही कसा? याचा अर्थ समजण्यासाठी ज्ञानदेव एक सुंदर उपमा देतात. जसा वारा आकाशात फिरतो पण आकाशाला स्पर्श करू शकत नाही, तसेच भूत माझ्यात आहेत पण माझा त्यांच्याशी बंध नाही. इथे श्रीकृष्ण सांगतात, जन्म, मृत्यू, पालन, विनाश हे सगळे निसर्ग करतो, पण मी या सगळ्याच्या पलीकडे आहे. मी करतो असेही नाही आणि माझ्याशिवाय काही घडते असेही नाही. ज्ञानदेव सांगतात, हीच खरी राजविद्या आहे. करताना अकर्ता आणि जगताना अजागळ. अर्जुन मनात विचारतो, मग भक्ती काय, यज्ञ काय, देवपूजा काय? श्रीकृष्ण उत्तर देतात, ज्यांना देव वेगळे दिसतात तेही माझ्यालाच पुजतात. फरक इतकाच की त्यांना ज्ञान नाही. ज्ञानदेव यावर उदाहरण देतात, गंगेला वेगळ्या नळातूनही पाणी येऊ शकते, पण पाणी गंगेचेच. तसे देव वेगळे असले तरी सार एकच, ब्रह्म. याच अध्यायात श्रीकृष्ण एक भारी वाक्य बोलतात, पार्थ, मनुष्य देवांकडे जातो देवांना मिळवायला, पूर्वजांकडे जातो पूर्वज मिळवायला, भूतांकडे जातो भूत मिळवायला, पण जो माझ्याकडे येतो तो मला मिळवतो. इथे ज्ञानदेव सांगतात, स्वर्गात जाणे म्हणजे लोनवर कार घेण्यासारखे. एक दिवस कर्ज फेडायचेच, म्हणून स्वर्गही नाशवान, पण परमात्मा अनंत.
श्रीकृष्ण पुढे सांगतात, जो मला भक्तीने एक फूल, एक फळ, पाणी किंवा पान चढवतो, मी ते अत्यंत प्रेमाने स्वीकारतो. इथे भक्तीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे वस्तू नाही तर भाव, आणि ज्याच्या भावात प्रेम आहे त्याच्यासाठी परमात्मा साधाच होतो. ज्ञानदेव सांगतात, राजविद्या म्हणजे हीच की परमात्म्यापर्यंत पोहोचायला न वेद लागतात, ना मोठे यज्ञ, ना सोने चांदी, ना महाल, फक्त एक गोष्ट, शुद्ध प्रेम. श्रीकृष्ण म्हणतात, पार्थ, माझं नामस्मरण कर, मला मनात ठेव, माझी सेवा कर आणि तू माझ्याकडे येशीलच. इथे अर्जुन शांत होतो, कारण त्याला समजते मार्ग लांब नाही, मार्ग दुर्गम नाही, मार्ग आपल्याच हृदयातून आहे.
श्रीकृष्ण आता अर्जुनाला आणखी एक पायरीवर नेतात. ते म्हणतात, पार्थ, या जगात दोन प्रकारचे लोक आहेत. एक जे मला जाणून घेतात आणि दुसरे जे मला जाणूनही घ्यायला इच्छित नाहीत. ज्ञानदेव सांगतात, हे जे दुसरे लोक आहेत ते देवावर दोष ठेवतात, नशिबावर दोष ठेवतात आणि परमात्म्यावर संशय करतात. ते विज्ञान जाणतात, अर्थशास्त्र जाणतात, युद्धरणनीती जाणतात, परंतु ज्याला स्व म्हणतात त्याबद्दल काहीच जाणत नाहीत. श्रीकृष्ण म्हणतात, भक्त मला योगाने जोडला जातो आणि अज्ञानी माझ्याशी वाद करून स्वतःच दूर राहतो. इथे ज्ञानदेव स्पष्ट करतात, विद्येचा उद्देश वाद नव्हे तर समर्पण आहे. ज्ञानाचा उद्देश अहंकार नाही तर विसर्जन आहे आणि भक्तीचा उद्देश बक्षीस नाही तर मिलन आहे. श्रीकृष्ण पुढे सांगतात, देवतांची पूजा करणारे त्यांच्या अल्पबुद्धीने करतात, कारण देवता देतात ते तात्पुरते, पण मी देतो ते नित्यमुक्ती. ज्ञानदेव उदाहरण देतात, स्वर्ग म्हणजे जणू फाईव्ह स्टार हॉटेल. तिथे सुख आहे, जेवण आहे, नृत्य आहे, आनंद आहे, पण बिल आहे. आणि बिल भरायची वेळ आली की स्वर्गातून पुन्हा खाली परत यावंच लागतं. म्हणून स्वर्ग अंतिम ध्येय नाही, परमेश्वर ध्येय आहे. इथे एक अद्भुत वाक्य येते. श्रीकृष्ण म्हणतात, जे माझ्याकडे आश्रय घेतात मी त्यांना कधी सोडत नाही. हीच खरी राजविद्या, हा परब्रह्माचा आश्वासक स्वर. अर्जुन विचारतो, कृष्णा, मग साधा माणूस तुला कसा मिळेल, ज्याच्याकडे ना वेळ आहे, ना अध्ययन, ना वेद, ना यज्ञ? कृष्ण उत्तर देतात, पार्थ, मला ना मोठ्या पूजा हव्या ना कठोर तप. जो एक क्षण मला प्रेमाने आठवतो त्यालाही मी मिळत असतो. ज्ञानदेव म्हणतात, हा अध्याय म्हणजे सर्वांसाठी खुला दरवाजा आहे. इथे वर्ण नाही, जात नाही, जन्म नाही, पात्रता नाही. इथे फक्त प्रेम पात्र आहे. श्रीकृष्ण म्हणतात, सर्व लोक माझे आहेत, पापी असो वा पुण्यवान, संन्यासी असो वा गृहस्थ, शूद्र, वैश्य, स्त्री, ब्राह्मण, ज्याने ज्याच्या मनाने मला आठवले तो माझा आहे. ज्ञानदेव म्हणतात, हीच गीतेची क्रांती. इथे प्रथमच भारतीय अध्यात्म वेदांकडून लोकांकडे उतरले. कृष्णाचा आवाज आता अधिक मधुर. पार्थ, मन माझ्यात ठेव, कर्म माझ्यासाठी कर आणि मला आश्रय कर. तू माझ्यात विलीन होशील.
इथे अनोखी गोष्ट म्हणजे कृष्ण समजावून सांगत नाहीत, ते आकर्षित करतात. त्यांचा भाषण नाही, तो प्रेमाचा ओढ आहे. ज्ञानदेव उपमा देतात, जसे तांदूळ कुंड्याजवळ जातो, प्रेमाने चुंबक लोखंड खेचतो, तसे परमात्मा भक्ताला. श्रीकृष्ण म्हणतात, जे काय करतो ते मला अर्पण कर, जे काय खातो ते मला अर्पण कर, जे काय अर्पण करतो ते मला अर्पण कर, ते माझ्यापाशी पोहोचते. अर्थ, पूजा फक्त मंदिरात होत नाही, पूजा म्हणजे जीवनाची पद्धत आहे. म्हणून ग्रंथात याला म्हणतात भक्ती म्हणजे जीवनाचे रूपांतर. अर्जुन हलका होतो, कारण त्याला उमगते, परमेश्वर दूर नाही, परमेश्वर कठीण नाही, परमेश्वर राजवाड्यांमध्ये बंद नाही, तो हृदयाच्या उंबरठ्यावरच बसलेला आहे. ज्ञानदेव सांगतात, राजविद्या म्हणजे हेच तत्व की देव या जगात आहे आणि या जगाच्या पलीकडेही. तो व्यापतो आणि तरीही मुक्त आहे, तो करतो आणि तरीही अकर्ता आहे, तो सर्वांत आणि सर्वांपलीकडे. श्रीकृष्ण शेवटी एक वाक्य सोडतात, पार्थ, जो मला भजतो तो माझा होतो आणि मी त्याचा होतो. हीच अध्याय नऊची घोषणा. भक्ती ही व्यवहार नाही, भक्ती म्हणजे संबंध.
कुरुक्षेत्राच्या मध्यात अर्जुन आता एक शांत श्रोता झाला आहे. आता त्याच्यात प्रश्न नाहीत, विवाद नाही, विरोध नाही, फक्त ग्रहणशीलता आहे. आणि जो ग्रहण करतो त्यालाच ज्ञान उतरते. श्रीकृष्ण आता राजविद्येचा केंद्रभाग बोलायला सुरुवात करतात. ते म्हणतात, अर्जुना, मी या जगाचा पिता आहे, माता आहे, धाता आहे आणि पितामह आहे. ज्ञानदेव याचे सुंदर स्पष्टीकरण देतात. भक्ताला देव हा एक व्यक्ती म्हणून दिसतो, योग्याला देव हा शक्ती म्हणून दिसतो, ज्ञानीला देव हा परमस्वरूप म्हणून दिसतो. पण सर्वांचा देव हा एकच आहे, सर्वस्व. श्रीकृष्ण पुढे सांगतात, मी हा यज्ञाचा भोक्ता आहे, मीच हव्य आहे, मीच जप आहे, मीच अग्नी आहे आणि मीच तो परिणाम आहे. इथे गीता भक्ती आणि वेद दोन्ही जोडते, कारण वेद यज्ञाचा मार्ग सांगतात आणि गीता यज्ञाचा अर्थ सांगते. ज्ञानदेव सांगतात, कर्माचे स्वरूप कर्माने कधी बदलत नाही, कर्माचे स्वरूप बदलते भावाने. जो कर्म परमेश्वराला अर्पण करतो त्याचे कर्म यज्ञ होते, जो कर्म स्वार्थासाठी करतो त्याचे कर्म बंधन होते. आता श्रीकृष्ण विश्वाची रचना स्पष्ट करतात. ते म्हणतात, हे अर्जुन, जे देवांना पूजतात ते देवांना मिळतात, जे पितरांना पूजतात ते पितरांना मिळतात, जे भूतांना पूजतात ते भूतांना मिळतात आणि जे मला पूजतात ते मला मिळतात. याचा अर्थ एकच, प्राप्तीची दिशा श्रद्धेवर अवलंबून. स्वर्ग आणि देवता हे तात्पुरते, परब्रह्म हे अंतिम.
श्रीकृष्ण एक अद्भुत वाक्य म्हणतात, जो मला प्रेमाने एक पान, एक फूल, एक फळ किंवा पाणी अर्पण करतो, मी ते प्रेमाने स्वीकारतो. इथे देण्याचे मूल्य नाही, तर देण्याच्या भावाचे मूल्य आहे. पृथ्वीवरील सर्वात मोठे दान म्हणजे सत्ता नाही, संपत्ती नाही, सर्वात मोठे दान म्हणजे प्रेम. ज्ञानदेव उपमा देतात, जसा गुरु शिष्याचे पुसट अक्षरही प्रेमाने पाहतो, तसा परमात्मा आपल्या भक्ताचे अल्प अर्पणही प्रेमाने घेतो. श्रीकृष्ण सांगतात, जे काही करतोस ते मला अर्पण कर, जे काही खातोस ते मला अर्पण कर, जे काही देतोस ते मला अर्पण कर आणि जे काही सहन करतोस तेही मला अर्पण कर. म्हणजे पूजा म्हणजे फक्त फुलांचा थळा नाही, पूजा म्हणजे जीवनाचा संपूर्ण प्रवास आहे. इथे अर्जुनाच्या मनात एक जिज्ञासा येते, कृष्णा, पापी मनुष्य काय? जो चुकतो, जे चुकीचे करतो, ज्याची वृत्ती गोंधळलेली आहे, त्याचे काय? श्रीकृष्ण उत्तर देतात, अर्जुन, जो माझ्याकडे येतो त्याला मी कधी नाकारत नाही. ज्ञानदेव सांगतात, भक्ताचे पाप देहावर पडते, पण फळ आत्म्यावर, आणि भक्ती आत्म्याचा कर्ज फेडते. याशिवाय एक क्रांतिकारी वाक्य येते. श्रीकृष्ण म्हणतात, स्त्री, वैश्य आणि शूद्रही माझ्याकडे येऊ शकतात. तेव्हा हा अध्याय सामाजिक मुक्ततेचा अध्यायही आहे. ही गीता फक्त राजे आणि ऋषींची नाही, ही सामान्य माणसाचीही आहे. श्रीकृष्ण शेवटी म्हणतात, सदा माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझ्याकडे नमस्कार कर आणि तू माझ्याकडेच येशील. इथे गीतेचा सार सांगायचा तर ज्ञान अधिक भक्ती बरोबर एकात्मता. ज्ञानदेव अध्यायाचा निष्कर्ष देतात, संसारात जे काही आहे ते देवाच्या देहात आहे आणि देवाच्या देहात जे आहे तेच संसारात आहे. देव हे कारण आहे आणि संसार परिणाम. शेवटी अर्जुन म्हणतो, कृष्णा, मला आता समजले की तू दूर नाहीस, तू कठीण नाहीस, तू लांब नाहीस, तू माझ्याजवळच आहेस. ज्ञानदेव सांगतात, हीच आहे राजविद्या. ही विद्या जाणली की त्यापेक्षा उंच काही राहत नाही. ही विद्या समजली की त्यापेक्षा गुप्त काही राहत नाही. ही विद्या मिळाली की त्यापेक्षा श्रेष्ठ आनंद नाही. म्हणून हा अध्याय गीतेचा हृदय आहे आणि भक्तीचा मुकुट.
जर तुम्हाला ज्ञानेश्वरी, संत साहित्य, वारकरी परंपरा आणि भारतीय अध्यात्म अशा सोप्या आणि सुंदर भाषेत ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Gyanmanch. जय श्रीकृष्ण, जय ज्ञानेश्वर महाराज.